अगदी सोप्या रीतीने रसगुल्ला तयार. आजच्या रेसिपीची हीच कमाल आहे. रसगुल्ला नाव मस्त, तसंच खाण्यास स्वीट मस्त. रसगुल्ला कलकत्ता येथे खूपच फेमस आहे. मी तेथे गेले होते तेव्हा सर्वांसाठी मस्त घेऊन आले होते. नवरा म्हणतो खूप मस्त झाली. मला दूध फाडण्याचे कष्ट कमी पडले, कारण माझं दूध बाहेर राहिल्यामुळे, फ्रीजच्या बाहेर राहिल्यामुळे थोडं नासलं. त्यामुळे पनीर बनवण्यास खूपच सोपं गेलं. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करण्यात विसरू नका बरं का. ज्यांनी केले नाही त्यांच्यासाठी बरं का. घट्ट झालेलं पनीर जारमध्ये छान घालून घेतलं. लाईक नक्की करा हां. रेसिपीचा व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे करण्यास सोपं जाईल. आता मिक्सरला चालू बंद करत आपण पनीर फिरवून घेणार आहोत. मऊसूत करून घेऊ. मस्त गोळा बनतोय बघा. आता जारमधलं सगळं पनीर आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. आता मागील हाताचा भा मागील भाग जो आहे त्याने आपल्याला छान मऊसूत करून घ्यायचा आहे. अजून एकजीव करायचा आहे. एक चिमूटभर सोडा घालायचा आणि अगदी छोटा चमचाच मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर घालून घेऊ. परत मिक्स करूया. मस्त गोळा बनतोय बघा. आणि तो सुद्धा गोळा बनवताना आपल्याला दाबून दाबून बनवायचा आहे. त्याला क्रॅक किंवा तडा अजिबात जाता कामा नये. आता एक मोठं भांडं घेऊन त्यात एक वाटी साखर, पाच वाट्या पाणी असं घालून घ्यायचं आणि छान उकळी आणायचं. उकळून झालं की झा पाच मिनटं उकळवायचं, परत झाकण ठेवायचं, परत पाच मिनटं उकळवायचं. मुळात पाक बनवायचा नाही आहे, नुसतं साखर पाणी असतं ते फक्त छान उकळलं पाहिजे. आणि उकळत असतानाच गॅस मोठा ठेवलेलाच आहे आपण, आणि त्याच्यामध्ये एक घालायचा, परत उकळी येऊ द्यायची, परत एक सेकंद थांबायचं, परत टाकायचं, असं करत आपण सगळे गोल टाकून घेतलेत. बघू शकता कितका सुंदर आकार मोठा झाला आहे ना. कुक करण्यास वीस मिनटं लागतात. नंतर आपण बर्फाचं पाणी घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये एक एक तसेच गरम असतानाच टाकायचे आहे. त्याच्यात त्याच्यातसुद्धा एक एकत्र नाही टाकायचे, एक एक घालायचं आहे. नंतर त्याला कमीत कमी दोन तास तरी फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. असं केल्यामुळे रस अगदी आतपर्यंत जातो, जाळीदार बनतो रसगुल्ला, त्यामुळे खाण्यास खूप मज्जा येते. दिसतात किती सुंदर पांढरे शुभ्र. खाण्यास देताना आपण बाऊलमध्ये काढून घेऊन त्यात गोड जे पाणी आहे आपलं रसात पाकाचं रस ते आपण घालून सर्व करायचं आहे. आणि बघू शकता इतका सुंदर जाळीदार, किती सुंदर जाळी पडली आहे, मस्त. रेसिपी सोपी आहे, तितकीच मेहनत पण खूप आहे. आणि वा आपल्याला बघताना असं वाटतं बापरे कठीण आहे, आपल्याला जमेल की नाही, पण नाही. ही फॉलो ही रेसिपी बघितली आणि फॉलो केले की तुम्हीसुद्धा बनवू शकता, एकदम सोपी आहे.
आवडल्यास नक्की शेअर करा. पुढील रेसिपीसाठी वाट बघूया. तोपर्यंत बाय बाय.